तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Maratha आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची लोकसभेसाठी अपक्ष मराठा उमेदवार न देण्याची घोषणा, वकिलांच्या शिष्टाईला यश. लोकसभा अपक्ष उमेदवारी देण्यावरून जरांगे पाटलांची माघार, वकिलांच्या मध्यस्थीला यश. मराठा आंदोलनाचे नेते जरांगे पाटील लोकसभा निवडणुकीमध्ये अपक्ष मराठा उमेदवार उभा करणार नाहीत. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठातील पन्नास पेक्षा अधिक वकिलांनी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांची जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे भेट घेऊन येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत राज्यात मराठा समाजाचे अपक्ष उमेदवार उभे न करण्याचा निर्णय घेण्याचे आवाहन केले. तसेच कोणत्याही पक्षाची युती करून निवडणूक लढवण्यापासून देखील या वकिलाने जरांगे यांना परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. मनोज जरांगे यांनी चोवीस मार्च रोजी येथे लोकसभा निवडणुकीत राज्यात अठ्ठेचाळीस मतदारसंघात प्रत्येकी एक अपक्ष उमेदवार उभे करायचे की नाही याबाबत तीस मार्च रोजी निर्णय घेणार असल्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे आज त्यांनी मराठा समाजाचे उमेदवार लोकसभेसाठी उभा करणार नाही असे माध्यमासमोर बोलताना जाहीर केले. पन्नास वकिलांनी जरांगे यांची भेट घेऊन त्यांना आवाहन केले. या वकिलांच्या आवाहनाला यश आले आहे. तसेच या भेटीदरम्यान येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत अशा प्रकारे अपक्ष उमेदवार उभे केल्यास अथवा युतीमध्ये निवडणुका लढवल्यामुळे मराठा समाजाचे काय संभाव्य नुकसान होऊ शकते याबाबत जरांगे यांना या वकिलांनी दीड तासाहून अधिक वेळ चर्चा करून तपशिलावर माहिती दिली. या वकील मंडळींनी जरांगे यांना सांगितले की अशा प्रकारे अपक्ष उमेदवार उभे केल्यास एखाद्या किंवा दुसऱ्या एखाद्या किंवा दुसऱ्या पक्षाची युती करून निवडणूक लढवल्यास आरक्षणाचा मूळ उद्देश बाजूला राहून आरक्षण आंदोलनाचे मोठे नुकसान होऊ शकते. तसेच या निर्णयामुळे समाज बांधवामध्ये एक प्रकारची संभ्रमाची अवस्था निर्माण होऊ शकते. आरक्षण आंदोलनाला त्यामुळे खीळ बसू शकते. त्यामुळे निवडणुकाऐवजी केवळ आरक्षणाच्या मुद्द्यावरच लक्ष केंद्रित करावे असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांना यावेळी करण्यात आले.
तसेच मनोज जरांगे यांनी जर अपक्ष उमेदवार उभे करण्याचा एखादा दुसऱ्या पक्षाशी युती करून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तर मराठा आणि ओबीसी यामध्ये अधिक तीव्र ध्रुव ध्रुवीकरण होऊन समाज विघातक शक्ती याचा अधिक फायदा उठवतील, हे जरांगे यांना कळवण्यात आले. कोणत्याही निवडणुकीत एका जाती किंवा धर्माच्या आधारे लढता येत नसून त्यामुळे केवळ मत विभाजन होण्याचा मोठा धोका निर्माण होऊ शकतो. अपक्ष उमेदवार उभे करण्याच्या निर्णयामुळे मत विभाजन होऊन त्याचा केवळ निष्क्रिय आणि देश विघातक पक्षांना त्याचा अधिक फायदा होण्याची शक्यता देखील त्यांनी व्यक्त केली. या वकिलांनी जरांगे यांना आरक्षण प्रश्नावर मराठा समाजाची फसवणूक करणाऱ्या पक्षाच्या मतपेटीच्या माध्यमातून धडा शिकवावा, निवडणुकीत अपक्ष उमेदवार उभे न करता तटस्थतेची भूमिका येण्याचे आवाहनही केले आहे. यावेळी बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, नगर व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वकिलांचा यामध्ये समावेश होता. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या पन्नास वकिलांनी केलेली मध्यस्थी फळाला आली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटीलांनी मराठा उमेदवार उभे केलेच असते आणि ते पराभूत झाले असते तर मोठी नाचक्की झाली असती. ओबीसी समाज आणि मराठा समाज यामध्ये यातले मतभेद अधिक तीव्रपणे पुढे आले असते आणि त्यामुळे समाजाचे नुकसान झाले असते. जरांगे पाटीलांनी मराठा समाजातील अपक्ष उमेदवार उभे न करण्याचा निर्णय घेऊन लोकसभा निवडणुकीत संभाव्य होऊ घातलेल्या गोष्टी टाळल्या आहेत. त्यामुळे वकील खरेच अभिनंदा अभिनंदनास पात्र आहेत. या वकिलांनी आणखी यापुढे जरांगे पाटीलांना हे सांगण्याची गरज आहे की निवडणूक लढण्याचा, प्रचार करण्याचा प्रत्येक भारतीय नागरिकास अधिकार आहे, त्याचे उल्लंघन होणार नाही आणि ओबीसी व मराठा समाजात संघर्षाचे वातावरण निर्माण होणार नाही याबाबतही ठोस भूमिका घेतल्यास दोन्ही समाजातले मतभेद कालांतराने दूर होतील. जरांगे पाटीलांनी मराठा समाजाला अन्य मार्गापेक्षा मतपेटीतून आपला राग व्यक्त करण्याबाबत सांगितले तर तो लोकशाहीचा सन्मान होईल, अन्यथा लोकशाहीपेक्षा ठोकशाहीला महत्त्व दिले तर त्याचे परिणाम आगामी काळातही उद्भवू शकतात.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.